बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट, प्रकरण आठवे. पुष्पाच्या गावाला जाऊन दोनहून अधिक वर्ष झाली होती. निपाणीपासून पुढे चार पाच किलोमीटरवर तिचं गाव होतं. हायवेला उतरून दोन किलोमीटर पूर्वेला डोंगराच्या कुशीत शिवणीत तिला दिली होती. तौंदीचा घाट ओलांडून पुढे गेल्यानंतर पूर्वेला हायवेला छेदून पूर्व पश्चिम वसल्या डोंगररांगात निसर्गाच्या कुशीत तिचं गाव वसलं होतं. पुष्पीच्या लग्नानंतर तुका तिला सोडायला आणायला अनेकदा तिच्या गावी गेला होता. कर्नाटकात गेल्यावर तिथला घाट, डोंगर, झाडी सारं कसं मनाला भुलवून टाकणारं होतं. डोंगरावर वनीकरण विभागाने झाड झाडोऱ्याची लागवड केलेली. पोटच्या पोरावानी ती वाढवलेली. सुंदर रस्ते, उंचच उंच डोंगर आणि घनदाट झाडीतनं जाताना अनेकदा त्याला एखाद दुसरा वन्य प्राणी, ससा, हरिण भेटायचा. त्याला पाहताच तुकाला आनंद व्हायचा. तसं त्यानं पुष्पाला बोलूनही दाखवलं होतं. पण रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या वेळीच सरकारनं रस्त्याच्या दुतर्फा असणारी झाडं कटरनं कापून टाकली. त्याचे बारीक बारीक कंडके करून ट्रकमध्ये भरून रात्रीत गायब झाल्याचं ऐकिवात होतं. तुकाच्या गावावरून जाणारा महामार्ग पुढे कर्नाटकातून बेंगलोरला जायचा. त्यामुळं ज्या गोष्टी इथं घडत होत्या त्या पुष्पीच्या गावाकडेही होत होत्या. रस्त्याच्या कडेची झाडं तोडल्याने रस्ते ओसाड आणि भकास वाटत होते. रस्त्याच्या कडेला दुसरा तितकाच मोठा रस्ता बांधणीचं काम पूर्ण झालेलं होतं. पण हा रस्ते विकास हायवेच्या दोन्ही बाजूला असणाऱ्या टेकड्या आणि डोंगर भकास करून झाला होता. आजूबाजूच्या शेतीवाडीपेक्षा हा राष्ट्रीय महामार्ग चार पाच फुटाचा भराव टाकून उचलून घेतला होता. त्यामुळं तो उंचावण्यासाठी डोंगरकड्याची अक्षरशः लूट झाली होती. मुरुमाचा एक थर टाकला की कामगार त्यावर टँकरने पाणी मारायचे, मग त्यावर रोलर फिरवायचा, मग पुन्हा दुसरा थर, पुन्हा तिसरा थर, पुन्हा चौथा थर, असे थरावर थर जमिनीवर चिरवले गेले आणि सरते शेवटी एका फुटाचा खडी सिमेंटचा कॉन्क्रीट रस्ता बनवला गेला. या रस्त्यासाठी खडी कुठून आणली असेल? इतका मोठा रस्ता उभारण्यासाठी किती सिमेंट वाळू लागली असेल? कॉन्क्रिटीकरणासाठी इतका माल कुठून आणला असेल? असे एक ना अनेक प्रश्न तुकाला तेव्हा पडायचे. पण त्याचे उत्तरही त्याला माहीत होते. आजूबाजूच्या डोंगरातील दगडांच्या खाणीच्या खाणी यासाठी फोडल्या होत्या.
मोठमोठाले काळे पाषाण क्रशरमध्ये फोडून त्याची बारीक मोठी खडी करून दगडाचा चुरा करून डंपरच्या डंपर हायवेच्या कामासाठी आणले होते. आणि हे सारं त्यानेच काय तर साऱ्या जगानं बघितलं होतं. पण कोणच याबद्दल काहीच बोलत नव्हता. कसं बोलणार? प्रत्येकालाच आज घाई आहे. आज कुणाकडेच वेळ नाही. सर्व काही आहे पण वेळ नाही असे आज प्रत्येकजण म्हणतो आहे. त्यामुळे सरकारनं जलद आणि सुरक्षित प्रवासासाठी आणि वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचा निकालात काढण्यासाठी दुपदरी रस्ता चौपदरी केला. पण या साऱ्या सुखासाठी, सोयी आणि सुविधासाठी आपण आपल्या निसर्गाची किती हानी केली, किती झाडं तोडलीत, किती टेकड्या उपसून रस्त्यावर आणून पसरल्या, तर किती डोंगरकड्यांचं अस्तित्व पुसून टाकलं. पण याचं कोणाला सोयरसुतक नाही. पुष्पीच्या फोनमुळे तुकाच्या मागील काही वर्षातला आठवणींचा तळ ढवळून निघाला. निसर्गाचा ऱ्हास एक ना एक दिवस माणसाला किंमत मोजायला लावणार याची त्याला जाणीव झाली. झाडं तोडल्यामुळे उष्णतेचं प्रमाण वाढलं, जागतिक तापमान वाढ झाली. आपल्याकडं पारा चाळीस अंशांपर्यंत चढला. जगणं असह्य झालं. जंगल तोडल्यामुळं जंगलातले प्राणी जंगलाबाहेर पडले. मानवी वस्त्यांमध्ये त्यांचं अस्तित्व दिसून येऊ लागलं. बिबट्या, गवे यांसारखे प्राणी मानवी वस्त्यावर हल्ले करू लागले. तर डोंगर टेकड्याच पुसल्या गेल्यामुळं पावसाळ्यात ढगांना कोण अडवणार? ढग वाऱ्यावर स्वार होऊन निघून गेले. पाऊस काळ कमी झाला तर निसर्गाच्या असंतुलनामुळे कधीकधी अतिवृष्टी, ढगफुटी, महापुरासारखी संकटं पण आली. पण याला जबाबदार कोण? भूगोलाचा महाविद्यालयीन जीवनात अभ्यास केलेल्या तुकाच्या मनात असे एक ना अनेक प्रश्न उभे राहिले. प्रश्नांची एक शृंखलाच त्याच्या मेंदूला वेटोळे मारून बसली आणि त्याच्या दोन कानामधला प्रदेश बधीर झाला. पुष्पीच्या गावाला जायचं या विचारानं खरं तर तो सुखावला, पण त्याच्या मनात आता वेगळ्याच प्रश्नानं घर केलं. अरे, आता तर सहा पदरीकरणाचं काम चालू आहे. आपल्याकडे शासनानं परत रस्त्यालगतची जमीन अधिक्रमित केली आहे. पुन्हा नव्यानं आजूबाजूची झाडं तोडली जात आहेत. पुन्हा रस्त्याच्या दोन्ही बाजूनं अजस्त्र अशा पोकलँड मशीन जोरजोरात खडखडाट करत अहोरात्र खपत आहेत. आजूबाजूला रस्त्याची उकराउकर सुरू आहे. म्हणजे म्हणजे आता नव्या टेकड्या शोधणार, त्यांची बेसुमार खुदाई करून मुरमाची लूट होणार. रस्त्यावर मुरमाच्या थरावर थर टाकून त्याचे मजबूतीकरण होणार आणि शेवटी कॉन्क्रिटीकरणासाठी पुन्हा पुन्हा या अजस्र मशिनरी डोंगरकड्यांची झुंज देऊन त्यांना लुटणार.
अरे बाप रे, पण हे सारं कशासाठी? घाईत म्हणजे लवकर पोचण्यासाठी? पण रस्त्यावरचे बोर्ड काय सांगतात? अति घाई मसनात जाई, हे माहीत असूनही मग हा सारा खटाटोप कुणासाठी आणि कशासाठी? बेसुमारपणे होणारी जंगलतोड आणि कडेलूट त्याला उदासीनतेच्या खोल खाईत ढकलून गेली. रात्री तो घरी आला. दिवसभराच्या कामानं थकलेला आणि डोंगरकड्याच्या उद्ध्वस्तीकरणाबाबतच्या विचाराने शिनलेल्या तुकाच्या चेहऱ्यावरचा भाव शांतानं ओळखला. का हो, काय झालंय? असा चेहरा का पाडलाय? कुठं काय, तुझं आपलं काहीतरीच. अगं दिवसभर काम आणि कामच केल्यावर चेहरा शिनणार नाही तर काय होईल? त्याच्या उलट प्रश्नाने शांता शांत झाली. पण नवऱ्याच्या मनात सुरू असणाऱ्या वादळाची तिला जाणीव झाली. पण आता काय बोलाय नको म्हणून तिनं गप्प बसणं पसंत केलं. तुकानं हातपाय धुतले. जेवा आता, बिन विचार करता. तिच्या बोलण्याला काहीच उत्तर न देता त्यानं समोर आलेलं ताट रिकामं केलं. रक्षाबंधनासाठी आपण बहिणीकडे जाणार, तिची सर्व संकटापासून रक्षण करण्याची जबाबदारी घेणार. पण या निसर्गाचं, या टेकड्यांचं, या डोंगरांचं, त्याच्या कड्यांचं रक्षण कोण करणार? या विचारांचं काहूर डोक्यात ठेवून तो आडवा झाला. बराच वेळ अस्वस्थ मनस्थितीत अंथरुणावर तळमळत राहिला. मध्यरात्रीनंतर त्याला झोप केव्हा लागली हे त्याचं त्याला कळलं नाही. गावाजवळची टेकडी केव्हा संपली होती. डोंगराच्या कडाच काय तर अख्खा डोंगर चौपदरीकरणाच्या घरगुती बांधकामाच्या आणि अन्यत्र भरावाच्या कामासाठी लुटला होता. आता तिथे फक्त दहा वीस फुटांच्या दगडाच्या खाणी शिल्लक राहिल्या होत्या. त्यात पावसाळ्यात पाणी साठत होतं. जवळचा महानगराचा कचरा आणून तिथे टाकला जात होता. त्याची दुर्गंधी सर्वत्र पसरत होती. परिसरात साथीचे रोग पसरत होते. पण आता हे सारं सहन करण्यापलीकडे आपल्याकडे काहीच पर्याय नव्हता. याला कुठंतरी वाचा फुटायला पाहिजे, कुणीतरी यावर बोललं पाहिजे. पण कोण बोलणार आणि कुणासमोर बोलणार? डोंगर तर स्वतः बोलू शकत नाहीत, मग त्यांच्या व्यथा वेदना कोण मांडणार? डोंगर फोडला आणि चौपदरीकरणाचा रस्ता दहा फुटानं भरून घेतला. राष्ट्रीय महामार्गावरून वाहनं सुसाट धावू लागली. दर शंभर किलोमीटरला टोलनाके निघाले. रस्त्याच्या कडेने मोक्याच्या ठिकाणी अनेक धाबे सजले. लोकांना रोजगार मिळाला. पण निसर्गाचं काय? झाडांचं काय? डोंगरकड्यांचं आणि टेकड्यांचं काय? या विकासाच्या नावाखाली त्यांची होणारी कत्तल आणि लुटमार याला काय म्हणायचं?
हे जर असं चालू राहिलं तर गेल्या वर्षी महापूर आला, आता तो प्रत्येक वर्षी येणार. दरवर्षी गाव जलमय होणार. आपण डोंगर फोडून रस्त्याचा बांध घातला. आता पुराच्या काळात नदीच्या फुगीचं पाणी हायवेला तुटून गावात येतंय. खरंच रस्त्यासाठी एवढा भराव टाकायची गरज आहे काय? त्यासाठी डोंगर फोडण्याऐवजी दुसरा काय पर्याय आहे काय? पण याचा विचार कोण करणार? डोंगर डोंगराच्या जागी सुंदर दिसतो, रस्ता रस्त्याच्या जागी सुंदर दिसतो, पण एकाला फोडून आपण दुसऱ्याची भर केली तर निसर्ग आपणास कधीच माफ करणार नाही. अनावृष्टी तर कधी अतिवृष्टीतून येणारे महापूर ही संकटं आपण टाळू शकणार नाही. काय नाही, या स्वातंत्र्य दिनादिवशी ग्रामसभेत या विषयावर आपण बोलायचं, तुकानं मनाशी ठरवलं. आपल्या मनातलं त्यांना आपल्या मित्रमंडळीत सांगूनही टाकलं. संजू, बजा, पिंट्या ही त्याची मित्रमंडळी आजही त्याच्या संपर्कात होती. मैत्रीची घट्ट वीण त्यांच्यात बांधली गेली होती. हॉटेलकडे जाताना वाटेत त्याला संजू भेटला. संजू, काय करतोयस? तुझं कसं काय चाललंय? ठीक आहे, दुसरं काय करणार? तसं नव्ह, आपलं विचारलं असंच. तुझं काय बाबा, पोरं कमावती झाल्यात? वय, शिकल्यात बी आणि शेतीबरोबर जनावरांचा गोठा बी सांभाळत्यात. आमचं काय, पोट पाणी पिकलं नाही, त्यामुळं आम्ही दोघंच नवरा बायको दिवसभर राबत असतो शेतात. बरं, आज संध्याकाळी तुला वेळ आहे काय? आहे की. मग आपण संध्याकाळी भेटूया, एका महत्त्वाच्या विषयावर बोलायचंय. भेटूया की, आपण दोघंच नव्ह. मग अरे पिंटे आणि बजाला पण बोलावू. ठीक आहे, काहीच अडचण नाही. रानात जाताना वाट वाकडी करून दोघांच्याकडे जातो आणि तुझा निरोप देतो. पण आपण बसायचं कुठं? कुठं म्हणजे आमच्या घरी. काय हरकत नाही. म्हणून संजूनं तुकाचा निरोप घेतला. हॉटेलवर आल्या आल्या त्यानं तोंडावर पाणी मारलं. नानाला सांगून फक्कड चहा मागविला. चहाचे दोन घोट पोटात गेल्यावर त्याला तरतरी आली. वातावरणातील गारव्यामुळं व गाडीवरनं आल्यामुळं अंगात हिव शिरल्यालं. आता त्याला बरं वाटू लागलं. तोपर्यंत एकापाठोपाठ एक असे मुरमाने भरलेले पाच सहा डंपर पेट्रोल भरून त्याच्या हॉटेलसमोर येऊन थांबले. त्यात बालाजी आडके होता. त्यानं सर्वांच्या चहाची ऑर्डर दिली. हे डंपर कुठं निघाले असणार याचा तुकाला अंदाज होताच, पण न राहून त्यानं धनराज बुरुडला विचारलं, कुठं काम चालू आहे?
काय डोळे झाकून येत आहे काय गावाकडनं? का र? नव, कुठं काम चालू आहे म्हणून विचारतायसा म्हणून म्हटलं. अरे आम्ही सहज पण विचारायचं नाही काय? विचारा की, तुम्हाला कोण नाही म्हणतंय. हायवेच्या कामावरच चालायचं ना मग? तुकारामानं आपल्या अंदाजानं सांगितलं. व्हय, माहीत हाय, मग आणि कसं विचारतायसा? तसं नव्ह, मला वाटलं आणखी कुठं भराव बिराव टाकायचं काम लागले की काय. काय नाही मालक, आता दोन तीन वर्ष तर या कामाला मरण नाही बघा. व्हय, इतकं मोठं काम हाय. अव कराडापासनं कोगनोळीपर्यंत मुरुम पुरवठा करायचा आहे असं मालक म्हणत होते. चौपदरी रस्ता सहा पदरी होणार, म्हणजे तितकाच मुरुम त्यासाठी लागणार. अरे बापरे, मग आता कुठल्या डोंगरावर धाड टाकली या? ह्योच की आपला डोंगर. अरे पण तो तर पार आतपर्यंत कातरत नेलायचा की. त्याच्या आतल्या जागा विकत घेतल्यात आमच्या मालकाने, आता त्याची रॉयल्टी पण भरली या, त्यामुळं मुरुम पुरवठ्याचं काम आमच्या मालकाला मिळालंय. तिथपर्यंत जायला वाट तर आहे काय? तुकानं जिज्ञासेनं विचारलं. वाट तयार केली या. गेल्या वर्षी जिथला मुरुम काढला तिथं नदीची माती आणून घातली आणि शेती तयार केली. त्यासाठी तिथल्या जागा मालकाने वाटा करून घेतल्यात. मग काय हरकत आहे? तुकाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली. काय नाही, काय होईल ते होईल, आपण विविध प्रश्नावर रान उठवायचंच. ग्रामसभेत विषय मांडायचे, मग त्याला पाठपुरावा करणं त्यांना भाग पडेल. मित्रांना भेटायचं ठरवल्यामुळं तुका नानावर हॉटेलची जबाबदारी सोपवून लवकरच घरी आला. एव्हाना सात वाजले होते. हातपाय धुवून फ्रेश झाला. शांता, जरा चहा कर बरं. का हो, आज लवकर घरी आलायसा? होय, आज जरा माझ्या बालमित्रांना बोलावलंय, त्यांच्याशी मला बोलायचंय. का, असं काय विशेष हाय? तू अगोदर चहा टाक, ते आल्यावर तुला कळेलच. तसा अधिक प्रश्न विचारण्याच्या भानगडीत न पडता तिनं त्याला चहा आणला. अरे चहा, अजून कशी ही मंडळी आली नाहीत? मग लावा की फोन. शांता उत्तरली. तसा त्यानं संजयला फोन लावला.
हॅलो संजू, अरे वाजल्यात किती? बरोबर आहे तुका तुझं, पण पण बजा अजून आलेला नाही. आणि पिंट्या, आम्ही दोघं एकत्रच आहे. बरं मग बजाला मी फोन लावू का? नको, आत्ताच माझा फोन झालाय, आलोच म्हणालाय. मग या लवकर, उगीच वेळ नको. म्हणून तुकानं फोन ठेवला. मित्रमंडळी येईपर्यंत आता काय करायचं असा विचार करत असताना त्याचे हात आपसुकपणे टेबलवर ठेवल्या रिमोटकडे गेलं. त्यानं टी व्ही सुरू केला. टी व्हीवर ढगफुटीच्या त्याचबरोबर पक्षफुटीच्या बातम्या जोरात सुरू होत्या. अमक्या राज्यात ढगफुटी झाली, अनेक गावे जलमय झाली, रस्ते वाहून गेले. अमक्या पक्षातला एक गट सरकारमध्ये सामील झाला. राज्यावर आसमानी आणि सुलतानी संकट आलं म्हणायचं. याला आपण तर काय करणार? निसर्गाचा कोप हायो. तोपर्यंत संजयाच्या गाडीवर बसून पिंट्या बजा अशी तिघही आलीत. यावे यावे श्रीमंत, सारी दरबारी मंडळी आपलीच वाट पाहत आहेत. त्या तिघांना बघून शाळेत पाठ केला डायलॉग तुकानं म्हटला. काय तुका लाजवतोयस काही? संजय म्हणाला. नाही बा, केली आपली गंमत. बरं असू दे, बोल काय विषय आहे? काय नाही, परवा पंधरा ऑगस्ट आहे. वय मग? बरोबर पंचवीस वर्षांपूर्वी आपला सत्कार झालता पंधरा ऑगस्टला, आठवतंय? होय आठवते की, आपल्या चौघांचा आणि आंबी सरांचा. सांगा बरं कशासाठी झालता ते? एवढं लक्षात नाही बाई. त्यावेळी आपण आपल्याच गावातील तायाप्पाला टेकडीवरचा मुरुम चुरून येताना पकडला होता. संजूनं सांगून टाकलं. पण बरीच वर्ष झाली या गोष्टीला. या गोष्टीचा आत्ता काय संबंध? बजानं विचारलं. संबंध हाय म्हणूनच बोलवलोय तुम्हासनी. सांगा आता, आपल्या गावाजवळ टेकडी शिल्लक हाय? नाही, संजीव बोलला. टेकडीच्या बाजूचा डोंगर हाय? हाय, पण त्याचा बराच भाग पोकल्यान मशीननं तोडलाय. बजा बोलला. त्याच्या खाली कसले उद्योग सुरू आहे ती? सात आठ खडी क्रेशर आहे ती. दगड बारीक करून तुकडा खडी व बारीक चुरा करते ती. मग हे थांबणार हाय का असं सुरू राहणार हाय? तुकानं विचारलं. हे बघा, हे सगळं चुकीचंच आहे, पण आपण काय करणार? संजू बोलला. संजू, हे सगळ्यांनीच हात वर करून कसं चालेल? पंधरा ऑगस्टच्या दिवशी ग्रामसभेत आपण सरपंचांना विचारू, त्यांना विरोधाचा ठराव करायला लावू.
आम्ही आहे तुझ्याबरोबर, पिंट्यानं सांगितलं. पिंटू, प्रश्न फक्त डोंगर फोडण्याचा किंवा टेकडी उकरण्याचा नाही, तर गेली अनेक वर्ष आपण महापुराला तोंड देतोय. अरे पुराचा आणि डोंगर लुटीचा काय संबंध? संजूनं आपली शंका विचारली. संबंध नाही कसा? रस्ता रुंदीकरणात डोंगर टेकड्या खोदल्या आणि दहा बारा फुटांना रस्ता भरून घेतला. पुराचं पाणी सगळं हायवेच्या रस्त्याला तटून तुंबून राहतंय, त्यामुळं महापूर येतोय. असं आहे वय? बजानं आश्चर्य व्यक्त केलं. असं नाही बजरंग, तर असंच आहे बाबा. बरं बरं मला सांग काय काय विचारायचं ते आपण ठरवून विचारूया, म्हणजे त्यावर पंचांनी विचारच केला पाहिजे. संजू, क्रशरच्या धुळ्यामुळं प्रदूषण होतंय, त्याबाबत तुम्ही काय करणार आहात असा एक प्रश्न विचारूया. बरं, आणखी? आणखी रस्ता रुंदीकरणात टाकला भराव हेच पुराचं कारण आहे. याबाबत मोऱ्या बांधण्यासाठी काय निवेदन दिलायचं का नाही याबाबत विचारू आणि गायरांच्या पडीक जमिनीवर वृक्ष लागवड करण्याबाबतची सूचना करू. ठीक आहे. बरं, उठू का आम्ही? अहो भाऊजी, कुठं निघायलायसा आणि तुमच्यासाठी ठेवला चहा कोण घेणार? ए बसा रे, चहा घेतल्याशिवाय तुमची सुटका नाही. शांतानं चौघांसाठी चहा बिस्किट आणली. मग चौघांनी चहा बिस्किटांचा आस्वाद घेतला. बरं वहिनी, आत्ता तरी जाऊ का आम्ही? संजूनं विचारलं. भाऊजी जाऊ का म्हणायचं नसतंय, येऊ का म्हणायचं. बरं वहिनी, येऊ का? या या भाऊजी. असा शांता वहिनीचा निरोप घेऊन मंडळी मार्गस्थ झाली. काय हो, कसले प्रश्न आणि कसली सभा? अगं परवा स्वातंत्र्य दिन आहे, तेव्हा ग्रामसभेत काही सार्वजनिक हिताचे प्रश्न विचारण्याच्या बाबतीत आम्ही बोलत होतो. बरं झाले का तुझे प्रश्न? मला कंटाळा आलाय. मग घ्या विश्रांती, तोपर्यंत जेवण होईल. मग जेवण करूया आणि नंतर झोपा मग. थोड्याच वेळात शांतानं चार पाच भाकरी थापल्या, भात आमटी तयार केली. तोपर्यंत अजय विजय पण आले. मग चौघांची ताटं वाढून घेतली. इकडच्या तिकडच्या गप्पा मारत चौघांनी मस्त जेवण केलं. दिवसभराच्या पळापळीमुळे थकलेल्या तुकानं अंग धरणीवर टाकलं आणि पाच मिनिटातच तो घोरायला लागला. शांतानं सगळ्यांचे जेवण उरकल्यावर भांडी घासली आणि मग ती पण झोपी गेली.
धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त एकोणसाठ रुपयात. फक्त एकोणसाठ रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.